घड्याळे साडेनऊला दहा मिनटं बाकी आहे आणि खुशाल यश अजून झोपलेला आहे. लय मंदड यश आहे, मंदड, लय मंदड आहे. आता रात्री नाईटला नव्हता गेला काही नाही, शनिवार सुट्टी होती काल, मग ते आराम झाला ना आता रात्रभर, तरीसुद्धा साडेनऊ वाजेपर्यंत झोपलेला आहे. लय मंदड आहे हा यश. काम केलं तरी झोपतच राहतो, नाही केलं तरी झोपतच राहतो. साडेनऊ वाजले तरी झोपलेला आहे. त्याच्यामुळं मला बिछाना उचलून झाडू बिडू मारता येईना, तसंच पडलं झाडू मारायचं. लय बावळट पोरगं आहे बाई हे, काय करावं. झोप लय प्यारी त्याला, झोप नुसतं झोपतो, नुसतं झोपतो. यश उठ ना, साडेनऊ वाजले, कवर झोपतो? झोप झाली नाही का तुझी? हा आता काय नाईट करून आला का इतक्या वेळ झोपायला? उठ उठ तिकडं वय बरं पलंगावर, मला बिछाना उचलायचं आहे. उठ तिकडे जाय, पलंगावर जाय, जा पलंगावर, मला बिछाना उचलायचं आहे, झाडू मारायचं पारसं घर. एवढी झोप मोडावली तरी झोपनच. थंडी वाजते कशाला उघडतो? लयच मूर्ख पोरग आहे. कसं होईन बाई यशचं?